भारत अमेरिका यांच्यातल्या संबंधात काही तणाव नाही असं मत केंद्रीय उद्योग आणि वाणिज्य मंत्री पीयूष गोयल यांनी व्यक्त केलं. भारत अमेरिका यांच्यातल्या बावीसाव्या I S C C वित्तीय परिषदेत ते आज बोलत होते. दोन्ही देशांसाठी हे संबंध अत्यंत महत्त्वाचे, राजकीयदृष्ट्याही वेगळी उंची असणारे असून दोन्ही देशांनी नुकताच संरक्षण क्षेत्रातला महत्त्वाचा करारही केला आहे असं गोयल यावेळी म्हणाले. भारत अमेरिका यांच्यातले संबंध अनेक पैलूंवर आधारित आहेत, त्यामुळे प्रत्येकच विषयावर एकमत असेल असं होत नाही. वाटाघाटी सुरू आहेत आणि भारत आपल्या हितसंबंधांचं रक्षण करून त्या वाटाघाटी यशस्वी करेल असं त्यांनी सांगितलं. शेतकरी, लघु उद्योजक, मच्छीमार अशा सर्व घटकांच्या हितांचा विचार करून संतुलित तोडगा निघेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. एक न्याय्य, समान आणि संतुलित करार नक्कीच होईल असं ते म्हणाले. दोन्ही देशात लोकशाही, विविधता आणि विकासासाठीचा दृष्टिकोन समान असल्याचं ते म्हणाले. ही भागीदारी विश्वासार्ह असून केवळ दोन देशांसाठीच नाही तर जगासाठी देखील महत्त्वाची आहे असं ते म्हणाले. भारतानं गॅस खरेदीसाठी अमेरिकेसोबत केलेल्या कराराचाही त्यांनी उल्लेख केला.